राष्ट्रीय मोदी सेवा समिती R M S S Shri Nilesh Hippalge यांची उदगीर शहराध्यक्षपदी निवड. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना अजूनही अनेक गरजू नागरिकांपर्यंत पोहोचल्या नाहीत. त्यामुळे या योजनेची माहिती लाभार्थींपर्यंत पोहोचवण्याचे संकल्प राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे उदगीर व मोदी घर घर मोदी या विचारधारणेतून प्रेरणा घेऊन केंद्र शासनाच्या विविध योजना, उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत, घरकुल योजना, शौचालय योजना अशा अनेक योजनांचा लाभ सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं आमचं ध्येय आहे. सामान्य जनतेला माहिती मिळाली तर गरजू नागरिकांना प्रत्यक्ष फायदा होईल. कार्यक्रमात प्रास्ताविक करताना प्राध्यापक महेश व्ही धोंडी हिप्परगेकर यांनी सांगितले की श्री निलेश शंकरराव हिप्पळगे हे दीनदलिताचे कैवारी, सामाजिक कार्य करण्याची जाणीव असून त्यांच्या शहर अध्यक्षपदाच्या निवडीमुळे संघटनेला मोठी ताकद मिळणार आहे. त्यांचा तगडा जनसंपर्क आहे म्हणून प्रभावी ठरणार आहे. कार्यक्रमात श्री निलेश शंकरराव हिप्पळगे यांचा चंद्रण्णा वैजापुरे मित्रमंडळ यांच्याकडून सत्कार करण्यात आला व अनेक पदाधिकारी व मान्यवर यांच्या हस्ते सुद्धा सत्कार करण्यात आला.